जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आता झालेली दुपार आणि दुपारी तर माझे सगळे कामं चालूच होते आणि आता आभाळ पण भरपूर आलेलं आहे. तर हे बघा किती आभाळ आलं आणि कालच आपले गणपती बाप्पा उठलेले. तर काल परवा दिवशी आम्हाला भरपूर पाऊस झाला होता, पण काल काही गणपती बाप्पा उठायचे आम्हाला पाऊसच नाही आला. तर तुमच्या इकडं कोणाकोणाला किती पाऊस झालेला आहे गणपती उठायचा, तर तो आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, माझं दुपारचं काम चालू होतं. तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये मी एकटीच दिसन, कारण की आज ताई नाही आपल्या व्हिडिओमध्ये. हा, आत्ताच मी गायांना शेंडे बिंडे आणून टाकले आणि आबळ येलं होतं, त्याच्यामुळं मग माझं कामाचं फास्टच चालू होतं. म्हणलं पटापटा आपलं काम आवरून घ्यावा, तर नंतर पण बाकीचं सगळं काम राहील. तुम्ही तर आमचा शेंगा काढायचा ब्लॉग बघितलाच होता आणि 2-4 दिवसापासून म्हणजे चांगले आता 8-10 दिवस झाले तसे आमचे शेंगा काढून झालेले आहे. तर पण ह्या आभाळामुळं काही आमच्या शेंगा वाळतच नाही, ऊनच नव्हतं त्याला. तर शेंगा पण इथं अशा वाळू घातलेल्या आहे. आणि शंभूच्या पप्पांनी बकऱ्या चारून आणल्या त्या, तर बकऱ्या पण मस्तपैकी अशा बसल्या आपल्या बाहेर. तर बघा, आता मी चाललेली आहे वावरात आणि वावरात जायचं होतं म्हणजे खरंच आज गवत आणायला. तर मक्काचे शेंडे चालू केलेले होते आणि मक्काचे शेंडे पण मी गायांना आणून टाकले आणि आता निघाले होते वावरात. तर म्हणजे गवत आणायला चालले होते आणि म्हटलं गायांना गवत घेऊन यावं, आभाळ पण लय आलं होतं. आणि तर आज आहे ना चंद्रग्रहण आहे, त्याच्यामुळं आपल्या ताई काही घराच्या बाहेर निघणार नाहीये, कारण की गर्भवती महिलांना चंद्रग्रहणचे नियम पाळावे लागतात. तर तेच त्याच्यासाठीच ताई आपल्या घरात बसलेले आहे. आणि आता मी चालले वावरात आणि उद्यापासून आमची कांद्याची लागवड पण चालू होणार आहे. तर इकडं बघा, आमच्या इकडं लागवडी चालू झालेली आहे कांद्याच्या आणि उद्यापासून आम्हाला पण लागवड चालू करायची ती कांद्याची. तर त्याचसाठीच आमचे भाऊ ते पण वावरत आलेले आहे, शंभूच पप्पा आणि भाऊ. तर आमचं पण रान बांधायचं चालू आहे. तर बघा, आमच्या घराला कलर दिल्याच नंतर किती भारी घर दिसतंय आणि आम्हाला नवीन घरापाशी इकडं कांदे लावायचे. तर इकडं आमच्या भाऊचं आणि शंभूच पप्पाचं चालू आहे रान बांधायचं. आजच सकाळी रोट्यान ते मारून घेतलं, वावर पण एकदम मस्त झालेलं आहे आपलं, म्हणजे एकदम भुसभुशीत. तर भुरमटाचं वावर होतं, त्याच्यामुळे बांधायला पण एकदम सोपं जाईल. तर यांच्या दोघांचं चालू आहे आपला दांड वाढायचा आणि दांड वडून घ्यावा लागतो कांद्याच्या पट्ट्यांना. तर अशा मोठ्याल्या पट्ट्या केलेल्या आहे कांदे लावायला. आणि हे जे आपलं बाजरीचं वावर होतं त्या बाजरीच्या वावरामध्येच आपल्याला कांदे लावायचे. झालं की नाही रान बांधायचं? लय आभाळ आलं बरं का, थोडंच राहिलं का? किती टाइम होईल?
हे काय इकडून कडा लोक न्यायचं ना तिने.
एकच साईड राहिली ना?
दांडवाडा जाय ना.
हा.
भाऊ ना सगळं एक साईडचं वडलं होतं वाटतं. हा ना.
उद्या आता वहिनी जण तो वाटा ठेवू कांदे लावायला.
कांदे लावायला का?
हा, मागच्या वर्षी काय ठेवलं?
जमन गावाला यंदा लावायला.
जमन का मग यंदा काय अडचण आहे आता?
हा ना.
हा.
लावून मग.
रोप आम्ही ते उपटून.
हा.
तुम्ही दोघी जण लावा, वाटा करा दोन.
ते आपले बिहारी मेंबरच ते 15 एक जण आहे ना, आम्ही दोघी तुम्हाला रोप वाहत तरी येईन की एवढ्या जणांना.
हो, आम्हाला व्हायचं तरी कुठून जागेवर आहे ना.
हा ना, इथंच म्हणा रोप पण.
मग.
दोन एक दिवसात होईन लावून.
हा, 2 दिवसात होईल.
घरापर्यंत लावायचे ना. चला, यांचं चालू आहे आता रान बांधायचं आणि मला गवत घ्यायचं होतं, तर आता मी चाललेले आहे गवत घ्यायला. इथंच घ्यायचं ना काका त्यांची बाजरी? तर बघा, ही काकाच यांची बाजरी आहे आपली आणि बाजरीमध्ये गवत पण भरपूर मोठं झालेलं आहे. तर इथं गवत घ्यायचंय मला. मस्त अशा लोण्याचं दोंदळी ते गवत आहे. तर बकऱ्या ह्या गवताला चांगल्या खात्या. हे बघा किती मोठं गवत आहे. बघा, बाजरी पातळ झालेली होती थोडी, त्याच्यामुळं गवत जास्त झालं बाजरीमध्ये आणि आता बाजरीला असा फुलारा पण लागलेला आहे.
किती घेतलं गवत?
हे काय एवढं घेतलं ना.
त्याला आज एकटीच तू आता.
हा ना.
नुसतं लोणे लोणेच घेतलं का?
लोण ते लय होई काका त्यांच्यावर.
लोणे लई ना.
एक गठूड झालं ना.
बाजरी जरा पातळ आहे त्याच्यामुळं. जमन ना तेवढं डोक्यावर.
हन मग सवय नाही मला.
हा, मग तेच म्हणलं.
दोघी जण असलं बरं राहतं दर्शिक.
हा, जरा गप्पा होत्या जरा, आहे की नाही?
गप्पा तर नाही हो.
मग?
गवत बिवत घ्यायला बरं वाटत.
हा का?
तई असलं तई गठूड बांधू त्या उचला त्या.
तुला काय टेन्शन नाही राहत मग लई.
हा.
आहे की नाही?
हे पान उचलन सुद्धा नाही मला एकटीला.
उचला ना, किती की?
एक गठूड झालं ना. अजून गेले.
कुठं आहे?
पुढं.
पुढं आहे का?
हा.
बरं, बरं. आमचा आता रानबांधाच झाला आता.
चला, हे घेऊन जा मग तुम्ही.
हा, एवढं जाऊन गाडीवर घेऊन.
हा, पण ती आली मी. बस होईल ना मग दोन.
बस झाले ना दोन.
तर बघा, दोन गवताचे गठुडे घेतले ते आणि गाडीवरच चाललेले.
चला आता भुवून गवताचे गठुडे नेले दोघांनी. तर दोन गठुडे घ्यायचे सांगितले मला आणि मी दोन गठुडे घेतले. पण त्यांना वाटलं नव्हतं की मी दोन गठुडे घेईन त्यांचं रान बांधूस तर, पण घेतले मी, इतकं फास्ट घेतले. आणि सगळ्यात मेन एकटे असल्यावर कसं माणसाचं बडबड नाही राहत, ते नाही राहत, काहीच नाही, गप्पा करू लागायला कोण नाही राहत, माणूस एकदम फास्ट काम उरकून घेतो. आणि लई दिवसानंतर आज मी एकटी काम करते, म्हणजे घरचं आणि वावरातलं पण सगळंच. आणि रान बांधून पण झालं होतं. म्हणलं गवत घेऊन गेल्याच नंतर घरचं जे आपलं काम आहे ते चालू करू. झाडून झुडून घ्यायचं होतं मला. चला घरी जाऊन पाहू आपण की शंभू त्यांचं काय चालू आहे आणि तई काय करते किंवा कोणते पुस्तकं ते वाचते. तर बघा आत्ताच घरी आले आणि शंभूचं चालू आहे गवत टाकायचं. तर बकऱ्यांना मस्त असं हिरवगार गवत टाकलेलं आहे. शंभूच्या पप्पा चालू आहे शेंगा खायचं. शेंगा झाकायचे नाही गो. हा ना, पाऊस यायला लागला. शंभू काय करू राहिला? बापून ते कुठे आहे? शेंगा खाऊ राहिला ना. गाय तली भारी गवत खाऊ राहिल्या, लई हिरवं गवत गवत होत मस्त. बघा आता गायांना गवत पण टाकलं होतं आणि आताच मी घरी आले. तर हातपाय धुवून आता बाकीचं काम पण करायचंय आणि गायांची झाडून झुडून आणि चहा पाण्याचं ते बघायचं. तर म्हणलं चला आपल्या कामाला सुरुवात करायच्या आधी आपला छोटासा ब्लॉग आपल्या ताईंना त्यांना कसा वाटतो ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की आज ताई नाही आहे आणि आज मी एकटीच आहे पूर्ण कामाला. तर सकाळपासून तीच माझी कामाची गडबड चालू आहे. तर तुम्हाला म्हणजे बाकी पण व्हिडिओ दाखवला असता, पण आता स्वयंपाकाची त्याची तयारी चालू करायची मला. झाडून झुडून घेतल्याच्या नंतर म्हणलं मग छोटासाच व्हिडिओ दाखवा आज. तर माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला की तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.